जय भीम, नमो बुद्धाय, जय संविधान. आता आम्ही लुंबिनीमध्ये आज आम्ही सकाळी लवकर उठून नाश्ता करून आम्ही सर्वजण लुंबिनीमध्ये ज्या ठिकाणी सिद्धार्थ गौतमाचा जन्म झालेला आहे त्या पवित्र स्थळावरती आम्ही निघालेलो आहोत. आणि एक एन्जॉयमेंट म्हणून आम्ही बोट या बोटमध्ये बसून या बोटचा आनंद घेत आहोत. आपण बघा, सर्व एकदम आनंदामध्ये आणि खुश खुश आहेत सर्व, कारण आदरणीय पुष्पाताई शेजुळे यांनी खूप सुंदर अशा सुविधा सुविधांनी युक्त अशी ही धम्मसहल आयोजित केलेली आहे. आणि आम्ही त्यांना प्रतिक्रिया जेव्हा विचारली तेव्हा त्यांनी असं सांगितलं की आम्ही कमवण्यासाठी ट्रिप करत नाही. तर ते म्हणाले की आमच्या लोकांना जास्तीत जास्त सुविधा मिळाव्या आणि जे बुद्धगयाला जाऊ शकत नाही अशा लोकांना बुद्धगयाला घेऊन जाण्यासाठी ते जास्त प्रयत्नशील असतात. आपण बघा, एकदम एक शांततेत दिसते. सर्वजण आनंदामध्ये बोटचा बोटिंगचा आनंद घेत आहेत. खूप सुंदर असं दृश्य आणि मनमोहक असं हे बोटमधून जाण्याचा एक अनुभव वेगळाच आहे. मनाला सुखद अनुभव देणारा हा अनुभव आहे. आपण बघा, आजूबाजूला निसर्गरम्य वातावरण आहे.